नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे VRM स्टुडिओमध्ये. आज मी आपणा सर्वांना घेऊन जात आहे मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यामधील निसर्गरम्य असा परिसर आपल्याला आज मी दाखवणार आहे. आणि अतिशय सुंदर असा हा सारा परिसर आहे. म्हणजे पर्यटन म्हणजे कोकण असं आपण महाराष्ट्रात म्हणतो, परंतु कोकणाला तोडीस तोड असा हा मराठवाड्यातील सारा परिसर. आपण आता सध्या आलेलो आहोत कुंडलिका धरणामध्ये. वडवणी तालुका आहे. वडवणीच्या तालुका ठिकाणावरनं अगदी 4 किलोमीटर अंतर असणार आहे सोन्नाखोटा गाव आणि सोन्नाखोटा गावाच्या अगदी 500 मीटर असणार आहे कुंडलिका धरण. अतिशय सुंदर असा हा सारा परिसर आहे. या कुंडलिका धरणाच्या तलावाच्या कामाच्या वेळेस रुई पिंपळा हे माझ्या मामाचं गाव जे होतं ते विस्थापित झालेलं होतं आणि हे विस्थापित होत असताना निश्चितच लोकांना दुःख झालं, परंतु आज आपण पाहू शकतो की ह्या पाण्यामुळं हा सारा परिसर हा निसर्ग समृद्ध असा हा परिसर झालेला आहे आणि शेतकरी देखील विविध प्रकारचे बागायती पिके आज या ठिकाणी घेत आहे आणि सुंदर असा परिसर. या छाया चित्र किंवा या चित्रफितीमध्ये आपण जो डोंगर पाहताय तो आहे बालाघाटच्या डोंगर रांगा. या ठिकाणी निसर्ग पर्यटन करून आपण निघालेलो आहोत पुढील प्रवासासाठी.
ते पक्षी बघ किती भारी तिथं.
आता इथून पुढे आपण जात आहोत या कुंडलिका धरणाच्या अजून पुढे असणाऱ्या चिखलबीड आणि जीवाची वाडी या परिसरामध्ये आपण जाऊन तेथील काही विशेषता आज अनुभवणार आहोत. आणि हा आहे सोन्नाखोटा आणि पिंपळा चिखलबीड या दोन्ही मार्गांना जोडणारा हा पूल आहे.
पाणी वाहत असेल. जायचा रस्ताच होणार.
आणि पाहू शकतो या कुंडलिका धरणाचे हे 5 दरवाजे आहेत, यातून थोडं थोडं पाणी येत आहे.
वरून येतंय तेवढं
मर्यादा ठेवली त्यांनी.
जेव्हा या धरणामधून पाणी सोडलं जातं तेव्हा हा या पुलाखालून बरंचसं पाणी पुढील चिंचवण, पारगाव वगैरे पुढील गावांना जात असतं आणि आजूबाजूच्या ओढ्यामधील पाणी देखील या कुंडलिका नदीमध्ये आलेलं आपण पाहू शकतो.
2 वर्षांनी नदीत पाणी आलं.
आणि हा परिसर आहे, हा विशेष परिसर आहे. म्हणजे मराठवाड्यात तुम्ही जर पाहिलं तर भरपूर ठिकाणी म्हणजे काळी माती आपण पाहतो, पूर्ण हा जो परिसर आहे या परिसरामध्ये कोकणामध्ये आपण जशी माती पाहतो तशी लाल रंगाची माती या ठिकाणी आढळून येते. आणि अगदी कोकणाला तोडीस तोड हा सारा निसर्गरम्य असा परिसर आहे. आपण पाहू शकता ही माती आहे, अगदी लाल रंगाची माती. आणि ही आहेत सीताफळे, म्हणजे मराठवाड्यामध्ये त्यात म्हणजे बीड जिल्ह्यामधील सीताफळे ही अगदी स्वादिष्ट अशी डोंगरातील हे सारे फळे आहेत. म्हणजे आता आज जो आपण बाग आहे ती म्हणजे बाग केली जाते सीताफळाची, त्यापेक्षा हे निसर्गातील डोंगरावरील सीताफळांची चव ही अधिक चविष्ट असते. आणि डोंगरावरील असल्यामुळे त्याचं मालक देखील कोणी नसतं. आणि हा आहे चिखलबीडच्या जवळील हा तलाव. अतिशय म्हणजे चारही बाजूने आपण पाहू शकतो, चारही बाजूने डोंगर आहे आणि या डोंगराच्या मधोमध हा एक तलाव आहे. या तलावाच्या जवळ आपण आलेलो आहोत आणि जिकडे तिकडे मोरांचा आवाज येत आहे, सगळीकडे पक्ष्यांचा किलबिलाट सुरू आहे. निसर्गरम्य हा सारा परिसर. म्हणजे आपण बरेच वेळा म्हणतो की काखेत कळसा आणि गावाला वळसा, म्हणजे निसर्ग पर्यटन करण्यासाठी आपण दूर दूरवर जातो. आपल्या गावाहून 300, 400, 500 किलोमीटरवर जाऊन आपण तेथील निसर्गाचं जे गुणगान करत असतो, म्हणून आपल्या जवळच असणारा हा सारा निसर्ग आपण विसरून जातो. तेथील निसर्ग दर्शन केल्यानंतर आपण थोडं चहा पाणी करण्यासाठी डोंगराच्या माथ्यावरती आलेलो आहोत. या ठिकाणी श्री बालाजी मुंडे यांचं हे येडेश्वरी हॉटेल आहे. छोटंसं हॉटेल आहे, तिथं चहा आणि काही नाश्त्याचे थोडेफार पदार्थ भेटतात. छान आहे. त्यांनी आम्हाला चहा पाजला आणि पुढील प्रवासाला आम्ही आता आलेलो आहोत जीवाची वाडी. जीवाची वाडीमध्ये हे जे मंदिर आहे हे आहे नारद मुनींचं मंदिर. म्हणजे आपण नारद मुनींना आपण बऱ्याचशा धार्मिक मालिकांमध्ये नारायण नारायण करत चारही बाजूने फिरलेले, म्हणजे चहूकडे फिरणारे, चहू बाजूने फिरणारे असे हे नारद मुनी यांचे हे गाव. आणि ह्या गावामध्ये त्यांचे वंश राहतात. चहुरे किंवा चौरे आडनावाची लोक या गावामध्ये आढळून येतात. आणि सुंदर असा सारा परिसर आहे, निसर्ग समृद्ध आणि पाण्याची कमतरता नाही. जीवाची वाडी पुन्हा आपण परत आलेलो आहोत. रस्त्यामध्ये येत असताना रस्त्याच्या बाजूला एक छान ओढा वाहत असलेला आम्हाला दिसला. सुंदर असा हा, म्हणजे आपण मागे आपण जो तलाव पाहिला होता काही मिनिटांपूर्वी, जो आपण तलाव पाहिला त्या तलावाचं पुढे पाणी येऊन या नदीमधून ते पाणी पुढे जातं आणि सुंदर असा हा सारा परिसर आहे. झुळझुळ वाहणारं पाणी, निसर्ग रम्य असा सारा परिसर. आपण लोणावळा, खंडाळा, भुशी डॅम वगैरे पाहतो, अगदी त्याप्रमाणे असणारे हे पाणी, पाहायला आपण मात्र विसरून जातो. निश्चितच वडवणी तालुका किंवा बीड जिल्ह्यातील पर्यटकांनी या ठिकाणी येऊन एक चांगल्या प्रकारचं पर्यटन क्षेत्र या ठिकाणी निश्चितच होऊ शकतं. आणि हे आहे इथून जे आहे वरील तलावातील पाणी हा खालच्या बाजूस जात आहे.
पाणी लय बरं इकडं, इथपर्यंत पाणी.
खूपच निसर्गरम्य हा सारा परिसर, आल्हाददायक वातावरण आहे. म्हणजे ऊन देखील तेवढं नाहीये. ऊन नसल्यामुळे
इकडून येत आला असतात, इकडून येत आला.
तेवढा त्रास देखील जाणवत नाही आणि थंडगार असं हे पाणी शरीराबरोबरच मनालाही एक थंडावा देणारं व आयुष्यामध्ये जगत असताना एक नवी ऊर्जा देणारं हे सारं वातावरण, हे ढगाळलेलं वातावरण. आणि मला वाटतं की आता जाताना निश्चितच थोडा पाऊस आम्हाला गाठणार आहे. या ठिकाणी छान असा निसर्गाचा आनंद घेतल्यानंतर आम्ही आता निघणार आहोत परतीच्या प्रवासाला. खूप छान वाटलं मित्रांनो, खूप छान सुंदर असा आजचा आपला दिवस गेलेला आहे. हे पहा, या आहेत आपल्या बालाघाटच्या डोंगर रांगा आणि सुखी समृद्ध असा हा आपला वडवणी तालुका. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले खरोखर मनापासून धन्यवाद. आणि मी आपल्या सर्वांना विनंती करतो की VRM_Studio या आपल्या चॅनलला आपण लाईक व सबस्क्राईब करायचं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी आणण्यासाठी एक नवी प्रेरणा व ऊर्जा देणारा आपलं एक लाईक आणि सबस्क्राईब असेल. चला मग मित्रांनो, चला भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. जय जय राम कृष्ण हरी. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.